हॉटेल सवाई मल्हार, अस्सल मराठमोळं banquet hall, A C non A C, Mumbai Nashik महामार्ग, खातुली येथील सुप्रसिद्ध हॉटेल. जेवणाची उत्तम चव आणि स्वच्छतेमध्ये अग्रेसर असलेले शहापूर तालुक्यातील एकमेव ठिकाण हॉटेल सवाई मल्हार आणि सवाई बँक्वेट हॉल. चवीचा शोध इथे संपतो. नमस्कार, मी संजय भालेराव, शहापूर गझालीत आपले स्वागत आहे. खाजगी लक्झरी बसमधून गुटख्याची तस्करी, एकोणचाळीस लाखाचा मुद्देमाल जप्त. स्थानिक गुन्हे शाखेच्या कारवाईमुळे अवैध गुटखा विक्रेत्यांचे धाबे दणाणले. लाखो रुपयांच्या गुटख्याची वाहतूक करणाऱ्या खाजगी लक्झरी बसवर सापळा रचून स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने कारवाई केली. ही कारवाई गुरुवारी सोळा जानेवारी रोजी मुंबई नाशिक महामार्गावरील खर्डीजवळील गोलबन फाट्याजवळ करण्यात आली. बस चालक जोगेंद्र प्रसाद शाह याला ताब्यात घेतले असून त्याच्यावर शहापूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असल्याची माहिती स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस उपनिरीक्षक महेश कदम यांनी दिली. याबाबत अधिक माहिती अशी, इंदोर येथून मुंबईकडे जाणाऱ्या खाजगी बसमधून गुटख्याची वाहतूक होत असल्याची माहिती स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाला सूत्रांकडून मिळाली होती. त्यानुसार खर्डीजवळ गोलबन फाट्याजवळ पथकाने खाजगी बसला थांबवत तपासणी केली. या बसमध्ये गुटख्याच्या एकोणीस गोण्या आढळून आल्या असून या प्रकरणी बस चालक जोगेंद्र प्रसाद शहा याला ताब्यात घेतले असून पोलीस तपास सुरू आहे. पोलिसांनी तीस लाख रुपये किमतीची खाजगी लक्झरी बस, नऊ लाख सदोतीस हजार दोनशे रुपये किमतीचा गुटखा, पाच हजार रुपये किमतीचा मोबाईल असा एकूण एकोणचाळीस लाख बेचाळीस हजार दोनशे रुपये किमतीचा माल यावेळी जप्त केला. ही कारवाई स्थानिक गुन्हे शाखा ठाणे ग्रामीणचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुरेश मनोरे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक महेश कदम, सुनील कदम, पोलीस हवालदार प्रकाश साहिल, संतोष सुर्वे, गोविंद कोळी व पोलीस शिपाई स्वप्नील बोडके यांनी केली. स्थानिक गुन्हे शाखेच्या या धडक कारवाईमुळे अवैध गुटखा विक्रेत्यांचे धाबे दणाणले आहेत. ताज्या घडामोडींसाठी पाहत राहा शहापूर गझाली. धन्यवाद.